आणि आत्ताच बघितलं की आजी बोलते सुद्धा याच्यासोबत. आवाज काढल्यावरती रिप्लाय देतो बघा. अरे वा, बोल बोल,
ए पोरा, आता उतरा नको हा.
आजी बोलते बघा. मित्रांनो, मोर बघा, एवढ्या जवळून मी कधीच बघितला नव्हता. कसला पिसर आहे बघा. कोंबड्याबरोबर चाललो फायटिंग करू. कसा आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय परत एकदा आपल्या बाजूच्या असरोंडी गावामध्ये. बऱ्याच वेळा आपण गेलोय तिकडे. आपला मित्र आहे विनायक सावंत, म्हणजेच आपला विनू. तर आज आपण चाललोय मोर बघायला. तुम्हाला वाटलं असेल की मी कुठच्या प्राणी संग्रहालयात चाललोय की काय, पण तसं नाही आहे. आज आपण मोराचं आणि एका आजीचं वेगळं नातं बघणार आहोत. तिकडे जाऊन आपल्याला मोरसुद्धा बघायला मिळणार आहे. तर चला, पुढची माहिती मी तुम्हाला तिकडे जाऊनच सांगेन. जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय असरोंडी गावात विनूकडे, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तर आपल्याला जायचंय मोर बघायला, जो यांच्याच वाडीत आहे. तर आपल्याला कोणाकडे जायचंय?
आमच्या वाडीत एक आजी राहते, त्याच्या घरी एक मोर येतो, खूप वर्षापासून आहे तो.
हां,
आपण जाऊन तिकडे बघू. आणि आता आहे असेल की नाही माहीत नाही, पण बघू जाऊन तिकडे.
म्हणजे तो बाहेरच फिरत असतो.
बाहेर फिरतो हो, जंगलाच्या बाजूलाच घर आहे ते.
अच्छा अच्छा, तर आता आपण तिकडे जाऊया आजीकडे आणि बाकीची माहिती घेऊया.
हो ठीक आहे, ओके.
चला, तर आता आपण चाललोय त्या आजींकडे. बघूया आपल्याला मोराचं दर्शन होतंय की नाही, कारण तो मोर जंगलात फिरत असतो. आजींनी बोलावल्यावरती तो घरी येतो. पावसामुळे किती पाणी आलंय बघा. अरे वा, आजीच्या घरी पोहोचलोय. मोर दिसतोय समोर आपल्याला. कुत्रे पण आहेत. भारी रे.
मोठा होता
पळात काय काय बोलतो, शपथ.
बोचूक येतो लो. हो
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय त्या आजीच्या घरी आणि समोर बघा मोर बसलाय.
आहे.
भारीच वाटतंय. आजी पण येत आहेत.
माझ्याकडे पळतलो हा.
पळतो लो.
हा, अनोळख्याक पळता.
हा, ताच अनोळखी माणूस दिसलो तर पळात.
मोरे पळतलो आता. थांब थांब, पुढे येऊ नको.
मागे जाव,
झालं, वाटेक लागलं.
चाललो.
गावलो.
कसा आहे बघा. पोचू घेता. भारी रे, मस्तपैकी पिसारो येईल आले का.
त्यांका पकड.
कलर भारीच वाटत.
ते वाटेनं पळतो.
कसं आहे बघा. येता येता. हा, आला बघा परत. हे लयच भोगतो.
कसा बसलाय बघा येऊन. आजी आवाज करते बघा.
आता नाहीत ना? हो.
<laughs> भारी.
एकदाच बोललो.
<laughs>
काढावं.
हो म्हणता.
बोलता.
हा
<laughs>
बोललं ना तेवढ्या उत्तर देतो तो.
हा हा, भारी.
मी थंय जाते. हा
हा, तू थंय जा बघूया.
मोरे मी मारी ना चालू मोरे
आजी अजिबात घाबरत नाही. आम्ही नवीन आहो म्हणून पळता.
नवीन अंका भुलता. हे पडा आता उतरा नको. हा
आजी बोलते बघा.
मोरे तुका नेऊ केलं होय.
<laughs>
आता फुलवी तेवढं पसारो.
हा, पिसारा फुलवला असता तर भारीच दिसलं असतं. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे aajji aani mor. तर आजी, तुमचं नाव कसं?
माझा मेघमाला राणे.
अच्छा, आणि हा मोर कधीपासून यायला लागला तुमच्याकडे?
आमच्याकडे झाली आता 8 वर्ष झाली. लहान पिल्लं असताना कोंबड्या किलो तर इलो.
अच्छा, कोंबड्यात आला.
कोंबड्या दिलो त्यापासून मग रवलो कोंबड्यांचं रवलो तर खायत पियत हेच असता. रानात बसाक जाता. खाव काही येतात रानातले पण नाही येतात.
अच्छा, म्हणजे दिवसभर रानात असता आणि तुम्ही खाऊ घातलाच की येता.
खाव घेताय मागान घेता आरडान आरडान.
अरे वा. आणि आत्ताच बघितलं की आजी बोलते सुद्धा याच्यासोबत. आवाज काढल्यावरती रिप्लाय देतो बघा. अरे वा. <laughs>
हो म्हण ना
भारी. <laughs>
मोरे बोल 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 मोरे.
एक नंबर. नाव काय याचं?
तिका मोऱ्या म्हणतोय मोर, मोऱ्या म्हणतोय मोर म्हणून मोरे.
मोऱ्या बोलतात. <laughs> भारी. कलर मस्तच पैकी आलाय.
आरडलं तर हो म्हणलं. राग इलो ना तर एकदा फॅक करतलो एकदा.
हा, <laughs> कसा दिसतोय बघा, एक नंबर.
आता तो वर जाऊ बघा. पहिलं माडार बसा, आता रानात बसता खंयतरी जाऊन झाडार.
हा हा, रात्रीचं पण बाहेरच असतं रानात.
रात्रीचं वर मोठ्या झाडावर बसता, बारक्या झाडावर नाही बसत.
अच्छा, कसं आहे बघा,
खाव घेता आणि कोंबड्यांभोवतरी असतात. कोंबडी नाही गेली हो.
मस्त. पिसारा पण मोठा झालाय आता.
हा तो सगळं घडवणार आता पुन्हा दुसरं येणार.
हा हा. तर मित्रांनो, मोर कसा बसलाय बघा एकदम जवळ. आणि बाकीचे मोर वगैरे येतात की?
येतात येतात लांडोर येतात, मोर पण येतात, पण आमका थांबत नाही रे.
अच्छा
ह्यो तेवढं थांबता. आता पळतो
अच्छा, हाच थांबतो फक्त.
मोऱ्या
कसा आहे बघा,
ए ये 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 बरोबर आता मजूर जाता काल मालकांका पण बसलो
मस्तच. विनू बोचूक चाललो. <laughs> हा, कसा आहे बघा मोर, एक नंबर.
गाडीकडे बरोबर
म्हणून माहिती आहे, पकडा असताना बोलतो की
काय पण तसंच करतात. त्यांची बसल्या
सुंदर असा कलर आहे.
मस्त झालं पण कुठं नाही केलंय.
नाही किशन
मग आता काहीतरी टाकणार
युट्यूबला हो ये म्हटलं.
मित्रांनो, मोर बघा, एवढ्या जवळून मी कधीच बघितला नव्हता. जास्त करून राणीच्या बागेत वगैरे बघितलाय, पण असा एवढ्या जवळ कधीच नाही.
बरा नाही तुका बोलतो मारी
किती जवळ थांबलाय बघा.
हा
बसता
हो बघा, हात डोळ्यांकडे जवळ ठेवा हात फक्त.
मी हालत नाही अजिबात.
करून बसतो.
हो, बसायचं आहे जा.
पळा.
हा, ये पुढे.
मग काढूक तरी दिला नसतं.
हो.
मरे.
फक्त तोंड बाजूक ठेव, बाकी काय नाही.
नाही बरोबर, बघता काम करता का?
होय होय.
<laughs>
का तो?
आमचं मैगोन येईल गाडीवर बसायच्या आधी हाकून सांगतो बसू बसू नाही.
किती जवळ थांबलाय बघा. बापरे, मस्तपैकी तुरा आलाय.
आता ते काय घेतलं
बघता माका बोचूक बघता
गाडीवर होतो तो नाही हा, पण तो गाडीवर कोण बसायचं होता का बघता.
बघता कोण नवीन इलो.
नाही, गाडीवर बसता का बघता तो हे.
<laughs> हा
ती लोक येत असतात तुला रे, गाडीवर बसता का बघता.
गाडीवर बसा पिसारो फुलव.
ये ये ये
बापरे,
ये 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 ये.
शांत झालो.
काय करू म्हणताय का तसं काढून घे काय का बोलतो.
एवढ्या जवळ कधीच नाही.
ये
काय रे मोबाईल होय वा.
आता दाखव, मोबाईल दाखव, मोबाईल दाखव, मोबाईल दाखव, दाखव तरी.
<laughs> पाऊस इलो,
आता येतो होय, आता नाही ते
पाऊस आला, चला घरात चला.
ये
लगेच पळालो बघ.
ये. 5 किलो ना भिजा पत्राला बरोबर टमाटर.
हा विजा कोयत म्हणून भारीच.
वरती कुठं बोलीत नाही ना याच्यात.
हा पण वाटतं तोंड उघडलं नाही पण दाखवलं.
<laughs> मूड मध्ये नाही उघडलं.
हा.
पाव किलो मग किलो आता गावला आता पळतो
चललो कोंबड्या बरोबर चाललो फायटिंग करू.
कोंबडं इलो ना.
<laughs>
का कोंबड्यांची पाठ पिट्टा एकदा झुजतात मग.
हा भारी.
हो आता नाही, आता वर बसतो ना आता.
आता वरती चाललो, पाऊस गेलो ना. पिसारो पुलाव
एका एका बोलतोचा, एका बोलतोचा, एका साधता
आता तो त्याला मी पळतोय त्या.
<laughs> विनूच्या मागे लागतोय.
एका मागे लागता तो बघता गाडीवर कधी बसायचा.
भारीच. पिसारा पुलाव
जा रे पुढे जा, काय करता येतो ना तुझी बात ना,
हो.
<laughs> करा करता रे,
जा तरी.
माझे फुल कपडे नाही त्या तिकड फुला
करा करता. नका लावीत ना बसल्यानंतर.
नका म्हणजे तोच तोच मारीत.
माका जायचं
चोच बघ कसली हा.
कोण उभे राहत आमचे काढलं नाही. ये आता नाटक झाला किरण करता
हा किरण इला, किरण नाच रे नाच रे मोरा.
बरं दिसलं वर चढत आला. आता फुलं होतं हा, फुलं होतं काढून काढ.
हा हा
कोंबडी येऊ होती का नाचणार.
हा
कोंबडी येऊ फुलं. ये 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 ये.
जमा करा.
वाट्यावर जातो बघ. नाही त्याच्या पाटल्यातच जातो, पाठीत ते बरा मग अजून काय जातं जातं काय?
<laughs> अजिबात पळत नाही बघा. गाडीवर बसाक चाललो, गाडीवर बसाक चाललो.
हा, गाडीवर कोण येते का बघ.
मित्रांनो, किती जवळून मोर बघतोय बघा. भीती पण वाटते बोचायचा वगैरे. एक नंबर दिसतोय पण. आजीने आवाज दिल्यावरती बघा ओरडणार.
हेच करता वाय.
बोल बोल. वा
येतं बघ.
<laughs> भारी रे, खतरनाक.
एका समजता आपल्या पुढं करतो ना, पुढं केलं पाठ करतो, पुढं करणार नाही.
पिसारा फुलवला असता तर जरा मजा आली असती रे.
अरे काय जातं, अरे जाते.
ऊन आलंय बघ, विचार कर. एवढ्या लांबून आलोय, फुलव पिसारा. परत माझ्या मागे फिरता. ह्यो कोण इलो म्हणता नवीन.
काय करतो ते तू काय करता, काय करणार?
मगापासून माझ्या गोल गोल फिरतोय.
नाही, पोरा तिने म्हणलं चार जमा मला पडलं पडतेच नाही.
मागच्या जन्मीचं काय नातं आहे काय? काय रे, बोचशील बिचशील.
भोवताली फिरता
कसला दिसतोय बघा, एक नंबर.
बरोबर त्याला चांगलंच
आणि एवढ्या जवळ फिरतोय ना, भारीच वाटतंय. किती जवळ आहे बघा.
तिचा काढ
<laughs>
पोटात धर म्हणजे पळतो.
पिसारा फुलव.
आधी
कसला पिसारा आहे बघा, एक नंबर.
त्याच्या बाजूला नशीब त्याचं चांगलं आहे. देव करू शकता. पळता लांब लांब थोडे काजीत बंद.
माका ओळखल्यान वाटतं, पण तरी चांगलो माणूस आहे म्हणता.
तो बघा वारा बोलता
माती
बाकीचे आले तर पळतो.
मारलं.
मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहितीच असेल की आपल्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे मोर. आणि एवढ्या जवळून बघतोय, खूप भारी वाटतंय.
लांब गेलो,
आज्जीचं आणि या मोराचं नातं गेली 8 वर्षे आहे आणि हा मोर लहान असल्यापासून या आजीकडे येतो. आजी खाऊ घालते, परत हा जंगलात जातो आणि आजीने हाक मारल्यावरती हा परत येतो. आणि आज्जीचं आणि याचं संभाषण पण आपण बघितलंय, खूप भारी वाटतंय.
काय काय करीत नाही म्हणून
लांब जा रे, लांब जा, लांब जा.
समजत नाही ना.
अरे लांब जा, माका टार्गेट केलंय ना,
काय नाही काय करतो मी, काय नाही पाठी लागला.
बोचू नको प्लीज प्लीज प्लीज.
मग गाडी निघलो आधी.
विनू बोलावे का? माका वाटतं माका धरतलो हा, सोडत नाही.
ये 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 तू ये ना त्याकडे ये वाटते.
येऊ पाठी लागलो तर चल टाटा टाटा. <laughs> मागे लागत.
ये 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 चलो पाठी.
बापरे भारीच आहे.
येता येता.
ये
वा चालला
पत्र्यावर मारतो.
पत्र्यावर चाललो. खाऊच्या टायमाक येता बरोबर.
ह्या काय खाऊन जाता, वया जेव्हा खाऊन बसता ह्याच असा एवढ्या गाडयांवर बसता.
अच्छा, खाऊ काय घालता ह्याच?
ह्या काय सुगरास कोंबड्यांचा गहू तांदूळ, गहू तांदूळ भाकरी सगळा खाता.
अच्छा, कोंबड्यांचं खाऊ, भारी मस्तच. आता वरती गेलो फिराक
नाही वर बसलो आता, आता हे आम्ही फिरूक लागल्यावर
खया. हा मगापासून एकदम जवळजवळ फिरत होतो, आता वरती गेलो त्या साईडला, भारीच. तर मित्रांनो मोर वरती गेलाय त्या साईडला आणि आता आम्ही चाललोय घरी. खूप छान अशी माहिती आजीने दिली, एक वेगळं काहीतरी बघायला मिळालं, मोराचं आणि आजीचं नातं. आता हा मोर परत संध्याकाळी येईल खायला.
आता संध्याकाळ पण हेच असतो बघा, शाप खावाचा जाता
अच्छा, म्हणजे कोण आलं की लांब पळून जातो.
लांब पळता, पण तो आता वर बसाक जातो वर घाई ना बसूक वर रानात जाता.
अच्छा, आता वरती गेलाय तिकडे. हां, तर खूप छान अशी माहिती सुद्धा दिली आणि खूप छान असं काहीतरी वेगळा बघूक मिळालं आमका.
आम्ही बांधून ठेवीत नाही त्याका, जंगलात जाता बसान परत खाऊ करतो येता कोंबड्यांबरोबर.
हां, म्हणजे मुक्त सोडलेलो हा तो, म्हणजे तो स्वतःहूनच येता, खाता आणि परत जंगलात जाता.
हा जंगलात जाता आणि तो कोंबड्यांबरोबर असता.
वा, अच्छा, खूप सुंदर असं मोराचं दर्शन झालं. जाता जाता परत एकदा दर्शन दिलंय. हा बघा आलाय, काहीतरी वेगळं बघायला मिळालं. आपला राष्ट्रीय पक्षी मोर, आजीचं आणि मोराचं नातं सुंदर, एकदम जवळून बघायला मिळालं मोर. धन्यवाद आजी, असंच त्याला सांभाळा, खाऊ घाला.
हा तो उतरतो खाली आणि नाचतो आता.
हा
आता खाली उतरा नाचतो तुम्ही गेलास काय
हा, आम्ही गेल्यावर नाचतलं रे. पिसारो फुलवूक नाही, <laughs> पिसारो फुलवल्या नसतं तर मस्त मजा येईल असती.
बिचारा फुलू गोळ्याचा वायस लांब जा मग येतो खाली.
हा बघूया, मोर काय खाली येत नाहीये. आता आपण चाललोय घरी परत एकदा, काहीतरी वेगळं बघायला मिळालं. नाहीतर आपण फक्त प्राणी संग्रहालयात मोर बघतो, पण एवढ्या जवळून जंगलातला मोर पहिल्यांदाच बघितलाय. चला आता घरी जाऊया. मित्रांनो मोर बघून घरी चाललोय. वाटलं नव्हतं की एवढ्या जवळून मोराचं दर्शन होईल, पण खूप छान असं दर्शन झालं. आजीचं आणि मोराचं एक अनोखं नातं आपल्याला बघायला मिळालं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.